विसरवाडी खांडबारा रस्त्यावर अपघात, युवकाचा जागीच मृत्यू. विसरवाडी खांडबारा रस्त्यावर खातगाव फाट्याजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीस्वाराला धडक दिल्याने एक दुर्दैवी अपघात घडला आहे. वीस जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास तलावीपाडा येथील वीस वर्षीय युवक आर्यन वळवी दुचाकीने खांडबाराच्या दिशेने जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेत युवकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि रक्तस्रावामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. एकशे आठ रुग्णवाहिका तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिकाला पाचारण केले. तरीही अपघात युवकाचा मृत्यू झाला. मयत युवकाची ओळख पटविण्यासाठी प्राथमिक माहिती मिळाली आहे की तो तलावीपाडा येथील रहिवासी होता.